माझं नाव तारा आहे. मी एका चांगल्या कुटुंबातील स्त्री आहे. लग्नाला माझ्या 10 वर्षे झाली. मला एकच मुलगी आहे. त्यानंतर मात्र माझा नवरा कामानिमित्ताने बाहेरगावी राहतो. मी आणि माझी मुलगी आम्ही दोघेच घरी राहतो. माझे सासू सासरे हे गावी असतात आणि मी माझ्या नवऱ्याला सोडून बरेच दिवस काढले आहेत. मात्र माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा माणसाचा वेगळाच असायचा. त्यांना असं वाटायचं की नवरा नसताना ही बाई कशी राहते. त्यामुळे भरपूर जण माझ्याकडे वाईट नजरेने पाहायचे. त्यांच्या डोळ्यात मला शरीराची भूक दिसायची. मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तो बाहेरच खूप राहायचा. त्याचं काम बाहेर असायचं आणि मी एके दिवशी पाहिलं की तो बाहेरच एका बाईसोबत राहतोय. त्याने कामसोबतच बाहेर एक बाई ठेवली होती. तो तिच्यासोबत सर्व काही गोष्टी करायचा आणि त्यामुळे त्याला घरातील आठवण होत नसायची. तो एक दिवस यायचा आणि भरपूर सारे पैसे देऊन जायचा. मात्र घरातील बाकीच्या गोष्टी आणि एक नवरा म्हणून मला जे प्रेम हवं होतं ते मिळत नव्हतं. मात्र मी माझ्या मुलीसाठी भरपूर वेळा त्याला समजावण्याचा प्रयत्न देखील केला. तो ऐकतच नव्हता. तो फक्त म्हणायचा, आणि माझ्या मुलीसाठी आणि तुझ्यासाठी भरपूर कमावून ठेवतोय, त्याच्या पलीकडे तुला काय हवं आहे? मी त्याला काही समजू शकले नाही. मात्र एके दिवशी दारात पडलेलं भंगार घेण्यासाठी एक रद्दीवाला घरी आला आणि तो 55 वर्षाचा होता. मी मात्र 35 वर्षाची. आणि त्या रद्दीवाल्याने मला विचारलं, तुम्ही घरी एकट्याच राहता का? मी म्हणाले, हो, मी माझ्या मुलीसोबत एकटीच राहते. माझे मिस्टर कामाला बाहेर असतात. आणि तो माझ्याकडे पाहू लागला. त्यालाही मी आवडू लागले होते. मला म्हणाला, काय रद्दी आहे? मी म्हणाले, हे सर्वच विकायचं आहे. असं म्हणून मी खाली वाकले आणि माझ्या साडीचा पदर खाली पडला. रद्दीवाल्याने माझ्या छातीकडे बघितलं आणि तो बघतच राहिला. माझी छाती अगदी गच्च भरलेली होती. मी अगदी पूर्णपणे जवानीतच आले होते. मला एक मुलगी होती, त्यामुळे नंतर माझे शरीर हे पूर्ण मादक तयार झालं होतं. माझ्या शरीराने खूपच वेगळा आकार घेतला होता आणि तो खाली वरती माझ्या शरीराकडे सर्व शरीर पाहू लागला होता. मी त्या रद्दीवाल्याला म्हणाले, काय झालं? घेताना तो म्हणाला, हो ठीक आहे. असं म्हणून त्याने सर्व रद्दी घेतली आणि म्हणाला, मला तुम्हाला देण्यासाठी एवढे पैसे माझ्याकडे नाही आहेत, पैसे घेऊन येतो. असं म्हणून तो रद्दीवाला घेऊन गेला. मी त्याला म्हणाले, असू द्या, तुमच्याकडे आल्यानंतर मला आठवणीने पैसे आणून द्या. आणि तो म्हणाला, ठीक आहे.
रद्दीवाला सर्व रद्दी घेऊन गेला आणि दुसऱ्या दिवशी माझी मुलगी शाळेला गेली असताना अचानक दाराची बेल वाजली. मी दरवाजा उघडला. समोर रद्दीवाला होता आणि मी त्याला पाहून चकितच झाले. मी त्याला म्हणाले, तुम्ही इथे काय करताय? तेवढ्यात तो म्हणाला, अहो मी तुमचे कालचे पैसे देण्यासाठी आलो आहे. मी म्हणाले, हो का, बरोबर, या आत या. मी त्याला आत बोलावले आणि तेवढ्यात तो म्हणाला, एवढ्या घरात तुम्ही एकट्याच कसे राहता? हो, मी म्हणाले, काय करायचं, कामासाठी सर्वजण बाहेर असतात, आपल्याला राहावं लागतंय. मी म्हणाले, तुम्हाला काय पाणी वगैरे? तेवढ्यात तो म्हणाला, ठीक आहे. आणि मी पाणी आणायला आत गेले. तसा तो किचनमध्ये माझ्या मागे आला. मी पाणी घेऊन माघारी फिरले आणि तो समोरच उभा होता. माझ्या हातातून ग्लास खाली पडला. मी खूपच घाबरले होते. मी म्हणाले, तुम्ही बाहेर थांबा. तेवढ्यात तो म्हणाला, अहो हे घ्या पैसे, मला उशीर झाला आहे, मी जातो. असं म्हणून तो जाण्याऐवजी माझ्या खूपच जवळ येऊ लागला होता. मी त्याला म्हणाले, हे काय करताय तुम्ही, बाहेर जा, लोकांना काय वाटेल. तेवढ्यात तो म्हणाला, आपण दार लावूया ना. आणि त्याने मागे वळून दाराची कडी लावली. मी त्याला म्हणाले, हे चुकीचं आहे. त्याने मला लगेच जवळ घेतलं आणि माझ्या कमरेवरती हात घासला. मला घट्ट मिठी मारली आणि माझ्या पाठीवरील केस बाजूला सारून तो चुंबन घेऊ लागला होता. मी त्याला ढकलून देण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्याने माझे दोन्ही हात धरले होते आणि तो माझ्या ओठांवरती चावा घेतला. त्यानंतर त्याने माझं पूर्ण अंग चोळायला सुरुवात केली. माझी इच्छा पण दाबायची होती, पण मी 35 वर्षाची आणि तो 55 वर्षाचा रद्दीवाला जोरजोराने माझं अंग दाबू लागला होता. मी त्याला ढकलून देणार तेवढ्यात त्याने मला गोल फिरवलं आणि किचनवरती ढकललं आणि मागून येऊन माझे दोन्ही हात भिंतीवरती ठेवले आणि मागून माझी साडीवरती केली आणि तो पॅन्ट काढून मागून चालू झाला. माझ्या कमरेवर त्याने जोराने दाबले आणि मला वाकायला सुद्धा सांगितले. नंतर मागून जोरजोराने फटके देऊ लागला. माझ्या तोंडातून वेगळाच आवाज येऊ लागला होता. बरेच दिवस झालं माझा नवरा देखील माझ्यासोबत नव्हता, त्यामुळे मला एक वेगळाच अनुभव येत होता. हळूहळू मलाही बरे वाटू लागले होते. नंतर त्याने माझे हात धरले होते आणि जोरजोराने मारू लागला होता. आता वेगळाच आवाज मांड्यांचा येत होता. मी त्याला म्हणाले, अहो जरा हळू करा, खूप मोठ्याने आवाज येत आहे, कोणी ऐकलं. असं म्हटल्यानंतर त्या रद्दीवाल्याने माझ्या नवऱ्याची कमतरता पूर्ण केली होती. लगेच मला उलटे होण्यासाठी सांगितलं आणि नंतर माझे दोन्ही पाय किचनवरती ठेवले.
आणि खूपच जोरजोराने कार्यक्रम चालू केला. रद्दीवाला हा खूपच जोराने करत होता आणि मला खूपच त्रासही होत होता, मात्र खूप छानही वाटत होतं. काही वेळानंतर रद्दीवाला शांत झाला. त्याने मला पूर्ण ओळखलं होतं. माझा नवरा हा बाहेर कामाला असताना मी 35 वर्षाची आणि माझ्यासोबत एक 55 वर्षाचा रद्दीवाला शारीरिक सुख घेत होता. खूप वेळानंतर तो शांत झाला आणि मला म्हणाला, ठीक आहे, कसे वाटले? मी म्हणाले, तुम्ही हे केलं ते चुकीचं केलं आहे, तुम्हाला अशा गोष्टी शोभतात का? तेवढ्यात तो म्हणाला, मी त्या दिवशी तुम्हाला पाहिलं होतं, तुम्ही मला खूप आवडला होता आणि मी समजून घेतलं. असं म्हणून त्याने पॅन्ट घातली आणि पैसे दिले असे म्हटला आणि निघून गेला. मी माझी साडी पूर्ण सावरली आणि येऊन बाथरूममध्ये आंघोळ केली. काही वेळाने माझी मुलगी घरी आली. नंतर मला खूपच फ्रेश वाटू लागले होते. मात्र माझा नवरा घरी नसताना माझ्यासोबत या गोष्टी घडल्या या मी कोणाला सांगू? मला काहीच कळेना. हे चुकीचं होतं, मात्र माझ्यासोबत जबरदस्ती झाली होती आणि म्हणूनच ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगण्याचा ठरवलं. माझ्या नवऱ्याला मी फोन करून बोलावून घेतलं आणि हा झालेला सर्व प्रकार सांगितला. तो खूपच चिडला आणि त्याने त्या रद्दीवाल्याच्या विरोधात पोलिसात तक्रार केली. मीही माझ्या नवऱ्याला सोबत घेऊन जो प्रकार घडला होता तो सर्व काही सांगितला. मला आता माझा नवरा सोडून कुठेही जात नाही. माझ्यासोबत त्याने जे केलं ते माझ्याकडून पाहून किंवा त्याला मी आवडले म्हणून नाही, त्याने त्याच्या शरीरासाठी केलं. मात्र ही गोष्ट सांगितल्यानंतर माझ्या नवऱ्याची डोळे उघडले आणि आता तो भरपूर वेळ माझ्यासाठी घालवतो. रद्दीवाल्याची एक चुकी किती महागात पडली, पण त्यानंतर माझं घर पुन्हा सुखी झालं. आणि आता माझा नवरा बाहेर जास्त जात नाही, तो मला जास्तीत जास्त वेळ देतो आणि आता मीही सुखी आहे. माझ्याकडून काही चूक झाली नाही, माझ्यावरती झाली ती जबरदस्ती आणि मी त्याला बळी पडले. मात्र इथून पुढे माझ्यासोबत अशा काही गोष्टी घडल्या नाहीत आणि घडणारही नाहीत याची मला खात्री आहे. माझ्यासारख्या कित्येक महिला आपल्या नवऱ्याला सोडून एकट्याच राहतात. अशा महिलांना वाटतं की आपला नवरा सोबत असावा, परंतु काही घरातील अडचणी असतात, त्या आपणही समजून घ्यायला हव्यात आणि त्यात आपली इज्जत जाते. बाकी माझ्यासोबत जो घडलेला प्रसंग आहे तो मी तुम्हाला सांगितला. बाकी तुम्ही समजूतदार आहात. धन्यवाद.